द्या मी कशी दिसते?
मस्त. आज पुन्हा तुझ्या यावेळेस झाशीची राणी झाली का ग? यावेळेस झाशीची राणी का? मग कोणी?
माझं भाषण आणि आमचं ते डान्स आणि ते.
हो का? चला.
डान्स आणि नाटक आहे.
चला, आवरला. चला. चला. आज वातावरण सुद्धा पूर्ण ढगाळ आहे. उन्हाचा पत्ता नाही आहे. 7:30 वाजून गेले. हा का?
हा.
त्या बगळे किती भारी उडू राहिले ते.
अहो मामी, तुमची मुलगी लय सुंदर.
चला, आता सचिन आम्ही चाललेलो आहे सजीच्या शाळेत. आज आहे
म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे.
हा.
आज 6 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे.
हो, ओके, चला. नेहमीप्रमाणे ताई आली रांगोळी काढायला ना. <laughs> चला. रांगोळी का?
सुरुवात करायची का?
हा.
आयडेंटिटी नाही झालं. हा.
मोकळ्या आकाशात रंग भरू तीन, जगभर पसरू रंग त्याग आणि शौर्याचा, जगभर पसरू रंग शांततेचा, जगभर पसरू रंग समृद्धीचा, करू नमन आपल्या तिरंग्याला. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण 15 ऑगस्टला साचीच्या शाळेत आलो होतो आणि आजही साचीच्या शाळेत आलेलो आहोत. मीच नाही, सर्व पालक आलेली आहे ते ते तिरंग्याला सलाम करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे गुणप्रदर्शन बघण्यासाठी. बघा, बालचमू सर्व मंडळी व्यस्त आहेत पालकांची व्यवस्था, बैठक व्यवस्था करण्यासाठी. आणि शाळेच्या दाराला मस्त तोरण लावलेली आहे ते आणि दाराभोवती स्पीकर ठेवलेली आहे ते आणि झेंड्याभोवती बघा किती छानपैकी सजावट चालू आहे ते, रांगोळ्यांनी सजवलेलं आहे ते पूर्ण. आता मीही मॅडमला मदत करू राहिलेली आहे ते रांगोळ्या काढण्यासाठी, पण अर्थात मॅडमनी तितकी सुंदर रांगोळी काढलेली आहे ते. आणि या आहे साचीच्या मॅडम, कदम मॅडम.
गोदी में खेलती है, इसकी हजारों नदियाँ।
ह्या बालवाडीच्या मॅडम साचीला सुद्धा बालवाडीला शिकवायला होतात आणि ह्या पण रांगोळी काढण्यामध्ये अगदी व्यस्त आहेत.
नाही नाही नाही.
हा ना, वातावरण पावसाचं झालेलं आहे आणि हां.
सारे जहां से अच्छा।
तो झेंडा सुद्धा लावला.
अंगारों में जिस्म जलाया है, अब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है।
विद्यार्थी आता चुन्यानी आखलेल्या बॉर्डर रेषेत आपापल्या क्लासनुसार उभे राहिलेले आहे ते.
लिए सौ दर्द से महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे। मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा।
आणि आपल्याला माहितीच आहे, रांगोळी काढणे म्हणजे सहजासहजी होत नाही. ती काही 5 मिनिटातली, 2 मिनिटातली अशी रांगोळी नाही आहे. तर बराच वेळ हे रांगोळीने वेळ खाल्लेला आहे ते, कारण ही रांगोळी तशीच रेखाटली जात आहे ते.
खिल जावां इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावां, तेरे खेतों में लहरावां, इतनी सी है दिल की आरज़ू।
Happy Republic Day. काय नाव आहे?
चला, इथं उभे राहा अंगणवाडीचे. चला पटकन. इथं या रांगेत, इथं एक रांग करा, तिकडं तोंड करायचं. या इकडं, या रांगेत उभे राहा. या मागे.
एक नंबर मी.
तू मागे उभे राहा. तिला.
अंगणवाडीच्या बाई आणि अंगणवाडीची मुलं उभे राहिलेले. अरे गोल.
गोलू, सरळ उभं राहा.
ही पहिलीची रांग. अच्छा बरं जाऊ दे, चला.
ही याची
हे सर्व लेझिम.
इथून पुढे.
हे आहे तिसरी आणि चौथीचे खरे सर.
विश्राम. एक 5 मिनिटात कार्यक्रम घेणार आहे आपण ध्वजारोहणचा. जे मुलं उशिरा येतील त्यांनी आता मागे थांबा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खालकरमाळा यांच्या वतीने हार्दिक स्वागत. आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खालकरमाळा या ठिकाणी साजरा करीत आहोत. प्रथमतः आलेले जे निमंत्रित पाहुणे आहेत त्यांच्या हस्ते ध्वजाचं पूजन, ध्वजारोहण होईल आणि विद्यार्थ्यांनी शांत राहायचं आहे तोपर्यंत. तुम्हाला सावधानची ऑर्डर दिली जाईल, सगळं माईकवर होईल.
यावेळेस झेंडा वंदन करण्यासाठी आणि साचीचा कार्यक्रम पाहण्यासाठी अक्का सुद्धा आलेली आहेत काकांबरोबर. आता सर्व पालकवृंद झेंडावंदन करण्यासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांचे गुणप्रदर्शन पाहण्यासाठी हजर झालेली आहे. ते भारी आली हा, मस्त काढली, मस्त आली, छान काढली. चला आता पूर्ण रांगोळ्या अगदी पूर्ण होत आलेल्या आहेत. ते ह्या दोन झालेल्या, अजून एक आहे ते ती बघा अजून होईल ती पण. लई थंडी वाजू राहिली काय? स्वेटर घालून यायचं ना. आजचं वातावरण इतकं ढगाळलेलं आणि इतकी थंडी पडलेली आहे की अक्षरशः थंडी वाजत आहे सर्वांना.
चला नाना, एक मिनिट नाना, विश्राम. एक साथ सावधान. आता तुम्ही हालचाल करायची नाही. नाना करा. साक्षी थोड्या मागे सर.
आता एक 2 मिनिटात ध्वजारोहण होईल. सर्वांनी शांत राहायचं आणि सावधान मध्ये. चला बरं पटकन. जे शाळेचे हायस्कूलचे मुलं आहेत त्यांनी मागे उभे राहा ध्वजारोहणसाठी. सगळ्यात महत्त्वाचं, इकडे रांगेत या.
एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की वंदे, जय जवान. संपन्न झालेला आहे. या ठिकाणी मान्यवरांनी खाली बसून घ्यायचं आहे खुर्च्यांवरती बैठकीसाठी. त्यानंतर पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल.
घ्यायचं ना तुला? ते बालगोपाळांचा चमू सारे केलं. मी मागच्या वर्षी फक्त 15 ऑगस्टला आली होती. मॅडम म्हटलं.
ठेवलेला आहे. तर आपल्याच छोट्या मुलांचे गुणगान आपण नाही करायचं मग कुणी करायचं? म्हणून सर्वांनी कार्यक्रम संपेपर्यंत जाऊ नये अशी अपेक्षा बाळगते. सर्वप्रथम देशभक्तीपर गीत गायन. ही माय मराठी.
ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमुची. ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमुची. हा आमुचा आहे बाणा ही आमची आहे बोली. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही my Marathi आमची. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही देवदेशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi आमची. ही my Marathi आमची. ही my Marathi आमची.
खूप छान वर्णन केलेलं आहे या मुलींनी आपल्या मायभूमीचं. यानंतर देशासाठी बलिदान करणाऱ्या नेत्यांबद्दल आपण काहीतरी गीत गायन केलं पाहिजे, म्हणून इयत्ता तिसरी.
ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. तो गटे उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले.
आता जवळजवळ सर्व महिला जमा झालेल्या आहेत. ते मगाशी नव्हत्या, कारण मगाशी फक्त एक दोनच होत्या. आता सर्वजण जमा झालेली आहे ते आपल्या आपल्या पाल्याचे कार्यक्रम पाहण्यासाठी. आता इथं होणार आहे लेझिम, सर्वांनी बघायचे आहे, खूप छान करणार आहेत.
विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनत घेऊन लेझिम डान्स या ठिकाणी सादर केलेला आहे. यानंतर हा विद्यार्थ्यांची प्रजासत्ताक दिनानिमित्त काही भाषणं होती. हा, हाच माईक यूज करा.
अंजली.
आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वातंत्र्य झाला. ब्रिटिश राजवटीतून भारतीयांची सुटका झाली. भारत स्वातंत्र्य झाला. वर्षानुवर्षाच्या गुलामगिरीच्या शृंखला गळून पडल्या. अनेकांनी असीम त्याग केला होता. अनेकांनी प्राण वेचले होते. आपल्या देशात काही थोर वीर होऊन गेले. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई ओढे असे म्हणणाऱ्यांनी धड्या छातीचे मर्द मराठे नीती गेली, नीतीविना वित्त गेले. एवढे अनर्थ एका विद्येने केले. माझ्या स्वप्नातला भारत कोटी प्रणाम. धन्यवाद.
पहिलीच्या विद्यार्थ्यांनी यायचंय नाटक करायला.
नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या.
हा, तू फक्त तोंडाला लावायला राहा बरं का अंजू. एक एकीच्या.
Good morning. आज आम्ही तुम्हाला मोबाईलचे दुष्परिणाम यावर नाटक सादर करणार आहोत.
आराध्या.
अरे, हे काय सकाळपासून नाटक नाटक चालू आहे?
नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या.
हे भारी का मोबाईल?
Mummy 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 mummy. अरे काय झालं बा, तू का रडतोस? मम्मी, सिद्धूनी पण मोबाईल घेतलाय, मला पण पाहिजे. अरे अजून तू लहान आहेस, तुला कशाला मोबाईल लागतो? मम्मी मला पाहिजे म्हणजे पाहिजे. हे घे आणि गप्प बस. आता मी गेम खेळत आहो तिकडून. आता ही गाडी मी पुढेच नेतो. अरे राजू, जेवायला चल. मम्मी, मला नाही जेवायचं. अरे राजू, जेवण गरम आहे, थंड होईल. मम्मी, गरम करून खाता येईल. अरे देवा विठ्ठला पांडुरंगा, जेव्हा जेव्हा जेवायला बोलावतात तेव्हाच मोबाईल मध्ये घुसून बसतात. हा हा, घुसून बसतात. नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या. अरे ऐकू येतं का नाही तुला? हे घ्या बाप्पा, हे घ्या बाप्पा. त्याच्यात तर पाणीच नाही, उलटा ग्लास आहे. तुझं लक्ष कुठे आहे? आणतो आणतो बाबा म्हणा. आणतो आणतो बाप्पा.
माईक लावत जा ना तोंडाला.
हे घ्या बाप्पा. मोबाईल बघत नाही बर का?
मोबाईल तर लपून ठेवला.
बरोबर आहे बाबा, बरोबर. अभ्यास करून घे. पाहिलं का मित्रांनो, मुलं आपल्या आई वडिलांना कसे फसवतात? हा हा, फसवतात. हा हा, फसवतात. नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या. अरे राजू, खेळायला चल. मला नाही यायचं. अरे, आम्ही क्रिकेट खेळणार आहे, तुला पहिली बॅटिंग देतो. मी म्हंटल ना तुला, मला नाही यायचं, जा. नको नको येऊ, मी चाललो. तू नुसता चिडचिडा झाला आहेस.
हा हा, चिडचिडा झाला आहे.
हा, चिडचिडा झाला आहे. हा हा, चिडचिडा झाला आहे. नाटक पाहायला या या, नाटक पाहायला या या,
पोरं विसरून जातात.
आवाज कुठे आवाज येतोय.
नाटक पाहायला या या.
दे मोबाईल.
झालं.
रड आता, रड, डोळे दुखतात म्हणून. मोठ्या मोठ्याने इकडं तोंड कर ना.
मम्मी, माझे डोळे दुखत आहे.
इकडं तोंड कर.
मम्मी, माझे डोळे दुखत आहे. अरे, काय झालं बाळा, तू का रडतोस?
येतो ना कपाटात. ना तोंडाला.
असं काय, चल आपण डॉक्टरकडे जाऊ. नमस्ते ताई साहेब, दुखत आहे, बोलवा त्याला. खाली बघ, वरती बघ, इकडे बघ. मला वाटतं दोन बोटं असतील, तीन बोटं.
तुमच्या मुलाची दृष्टी कमी झाली आहे, त्याला चष्मा लावावा लागेल. अहो, त्याला तर दोस्ती खूप आहे. दोस्ती नाही हो, दृष्टी, दृष्टी, नजर कमी झाली आहे. असं होय? आता मी काय करू?
मी त्याला गोळ्या औषध लिहून देते, तुम्ही बाहेर पैसे द्या आणि परवा औषध चष्मा घेऊन जा.
ठीक आहे.
दुखत आहे. मोबाईल, मुलं अभ्यासापासून दूर होत चालली आहे.
हॅलो.
मुलांचा चिडचिडा झाला आहे.
हॅलो हॅलो.
मग सांगा बरं, आता मोबाईल बघाल का? नाही. चला, आपण सर्वजण शपथ घेऊया.
शपथ घेऊन येतो मी.
आम्ही 12 वर्षाखालील मुले,
आम्ही 12 वर्षाखालील मुले
मोबाईल बघणार नाही.
मोबाईल बघणार नाही.
आपल्या आई वडिलांचे म्हणणे ऐकणार.
आपल्या आई वडिलांचे म्हणणे ऐकणार.
आणि खूप खूप अभ्यास करणार.
आणि खूप
खूप अभ्यास करणार.
आणि खूप मोठे होणार. धन्यवाद.
आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा.